महाराष्ट्रातील पेट्रोल आणि डिझेल गाड्या वापरणाऱ्या वाहनधारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आम्ही आलेलो आहोत आणि महाराष्ट्र शासनाच्या परिवहन विभागाचे मंत्री असलेल्या pratapsarnaik यांनी काल काही महत्त्वाचे निर्देश दिलेले आहेत. याचा परिणाम थेट या वाहनधारकांवरती होणार आहे. नेमके कोणते निर्देश परिवहन मंत्र्यांनी दिलेले आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर परिवहन मंत्री pratapsarnaik यांनी काल मुंबईच्या परिवहन आयुक्तांच्या कार्यालयामध्ये एक बैठक घेतली अधिकाऱ्यांची आणि याच्यामध्ये त्यांनी असं धोरण ठरवलेलं आहे की जर वाहनाची P U C नसेल तर त्याला पेट्रोल अथवा डिझेल पंपावरती दिलं जाणार नाही. याचं कारण असं त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यामधलं जे काही वायू प्रदूषण आहे किंवा हवेचं प्रदूषण आहे याच्यावरती नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टीनं P U C हे आता अनिवार्य असेल आणि ज्या वाहनांना P U C नाही अशांना इंधन आता इथून पुढं दिलं जाणार नाही. आता सर्वप्रथम आपण पाहूया की परिवहन मंत्र्यांनी नेमका हा निर्णय घेताना काय सांगितलेलं आहे. परिवहन मंत्री pratapsarnaik यांनी असं म्हटलेलं आहे की मुंबईसह राज्यातील वायू प्रदूषणाचे प्रमाण धोकादायक स्थितीत आहे. वाढत्या वायू प्रदूषणामुळे अनेक नागरिकांना श्वास घेण्यास देखील त्रास होत आहे. यामुळे भावी पिढीला प्रदूषणमुक्त पर्यावरण देण्यासाठी सध्याच्या पिढीने स्वतःवर निर्बंध घालून घेणे गरजेचे आहे. या उद्देशाने प्रत्येक वाहनाला दिले जाणारे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र म्हणजे P U C वैध असणं गरजेचं आहे. तसेच भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर no P U C no fuel उपक्रमाची अंमलबजावणी काटेकोरपणे केली जाणार आहे असं परिवहन मंत्र्यांनी आता थेटपणे सांगितलेलं आहे. आणि त्यांनी यासोबतच असं सांगितलेलं आहे की एकंदरीतच प्रत्येक पेट्रोल पंपवरती P U C हे काढून दिलं जाईल, याच्यासाठीची व्यवस्था सोय तिथं उपलब्ध करून दिली जाणार आहे. आता नेमकी सिस्टीम कशी सांगितलेली आहे किंवा एकंदरीत कार्यपद्धती कशी असेल, जेव्हा आपण पेट्रोल पंपवरती किंवा डिझेलचा जो काही पंप असेल तिथं इंधन भरण्यासाठी जाऊ तेव्हा त्या वाहनाचा जो काही नंबर असेल, वाहन क्रमांक असेल तो स्कॅन केला जाईल आणि त्याचं P U C प्रमाणपत्र हे वैध किंवा व्हॅलिड आहे का नाही याची सुरुवातीलाच पडताळणी केली जाईल. जर ते व्हॅलिड असेल तरच त्याला पेट्रोल किंवा डिझेल दिलं जाईल, नसेल तर मात्र त्याला पेट्रोल, डिझेल किंवा इंधन दिलं जाणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला तिथंच P U C केंद्र एक असेल याच्यावरती P U C प्रमाणपत्र नव्यानं काढून घेता येऊ शकतं. आता आपल्याला कल्पना असेल की आपल्या महाराष्ट्रात असेल किंवा संपूर्ण जगभरामध्ये वायू प्रदूषण, हवा प्रदूषण हा एक मोठा धोका आता निर्माण झालेला आहे आणि विशेषतः जे काही हायड्रोकार्बन्स असतील, कार्बन मोनॉक्साईड असेल, अशा प्रकारचे जे काही घटक उत्सर्जित केले जातात वाहनांच्या जे काही विषारी धूर बाहेर पडतात याच्यामधून, याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी सातत्यानं शासन प्रयत्न करताना दिसून येतं आणि यासाठीच P U C म्हणजे PollutionUnderControl नावाचं एक सर्टिफिकेट घेणं अनिवार्य आहे आणि यामध्ये आता शासनानं अधिक कडक नियम अंगीकारल्याचं दिसून येतं आणि यापुढे no P U C no fuel अशा प्रकारचा उपक्रम आता शासनानं राबवणार असल्याचं सांगितलेलं आहे. त्यामुळे शासनानं घेतलेला हा निर्णय एका बाजूला सकारात्मक वाटत आहे. विशेषतः हवा प्रदूषणावरती नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टीनं P U C प्रमाणपत्र हे बंधनकारक करणं हा निर्णय तसा चांगला आहे, सकारात्मक आहे आणि प्रदूषणामध्ये जी काही वाढ सातत्यानं दिसत आहे याच्यावरती कुठंतरी नियंत्रण या दृष्टीनं मिळवता येऊ शकतं. कारण वाहनांमधून होणारं जे काही प्रदूषण आहे, विशेषतः जो काही बाहेर पडणारा विषारी धूर आहे, हा सर्वात मोठा घटक मानला जातो हवा प्रदूषणामधला.
तर दुसऱ्या बाजूला या निर्णयाबद्दल वेगवेगळी मतंसुद्धा व्यक्त होताना दिसत आहेत. महत्त्वाचं म्हणजे जे काही पंप चालक आहेत यांच्यामधून एक प्रतिक्रिया अशी समोर येत आहे की आम्ही पेट्रोल डिझेल भरायचं की पी you सीचे सर्टिफिकेट पाहायचे. शासनानं यापूर्वी नो हेल्मेट नो पेट्रोल अशा पद्धतीचा सुद्धा नियम काढलेला होता किंवा नो हेल्मेट नो फ्युएल असा एक नियम होता. मात्र हा सुद्धा कुठंतरी तातडीनं त्याची जी काय अंमलबजावणी होणं आवश्यक होतं ही झालेली नाही आणि याचा कुठंतरी जो काही परिणाम आहे तो पेट्रोल डिझेलच्या विक्रीवरती होताना दिसून येतो. त्यामुळे पंपचालकांचा जो काही विरोध आहे हा पाहता शासन या निर्णयावरती पुन्हा एकदा काही पुनर्विचार करतं का हे आपल्याला येत्या काळामध्ये पाहावं लागेल. तर परिवहन मंत्री pratapsarnaik यांनी असंही सांगितलेलं आहे की जे काही पी you सीमध्ये जे काही अवैध इनव्हॅलिड पी you see काढणारे जे काही माणसं आहेत यांच्यावरती सुद्धा आता कारवाई केली पाहिजे आणि चुकीच्या पद्धतीनं बेकायदेशीरपणे पी you सीचा व्यवसाय करणारे व्यावसायिकसुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत आणि चुकीच्या पद्धतीनं ग्राहकांची फसवणूक केली जाते. अशा परिस्थितीमध्ये परिवहन खात्यानं धडक मोहीम राबवली पाहिजे आणि बेकायदेशीरपणे पी you see काढणाऱ्यांवरती कारवाई केली पाहिजे असे निर्देशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. तर येत्या काळामध्ये हवा प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीनं परिवहन खात्याचे मंत्री असलेल्या pratapsarnaik यांनी जे काही काल निर्देश दिलेत याबाबत आता वाहनधारकांमध्ये नेमक्या कशा पद्धतीनं प्रतिक्रिया उमटतात हे आपल्याला पाहावं लागेल. कारण यापूर्वीसुद्धा शासनानं सातत्यानं नियम बदललेले आहेत. विशेषतः केंद्राचं रस्ते वाहतूक मंत्रालय असेल किंवा आता महाराष्ट्राचा परिवहन विभाग असेल यांच्या माध्यमातून सातत्यानं जे काही नियम बदलले जातात याचा मोठ्या प्रमाणात भुर्दंड कुठेतरी पेट्रोल आणि डिझेलचे जे काही गाडी चालक आहेत किंवा त्याचे वाहनधारक आहेत यांना सोसावा लागत असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये आता no P U C no fuel अशा प्रकारची एक पॉलिसी उपक्रम जाहीर केल्यामुळं याचा आता परिणाम कशा पद्धतीने होतो आणि याच्याबाबत वाहनधारकांच्या प्रतिक्रिया कशा येतात हे आता पाहावं लागेल. तर मंडळी, शासनानं no P U C no fuel हे जे काही धोरण जाहीर केलेलं आहे या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच vishaych bhariचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, vishaych bhariचं Facebook page Vishaych Bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.